शहराच्या स्वच्छतेमध्ये मोलाची भूमिका बजावणाऱ्या कचरा वेचकांना हक्काचं काम आणि त्यांच्या केंद्राला शासनानं मान्यता द्यावी, आठ एप्रिल दोन हजार सोळाच्या घनकचरा कायद्याची अंमलबजावणी करावी, अन्यथा महापालिकेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा कचरा वेचक महिला बहुउद्देशीय सेवा संस्थेनं दिलाय.
राज्यभरात सुमारे पंधरा लाख कचरा वेचक आहेत. त्यामध्ये महिलांची संख्या मोठी आहे. Kolhapur जिल्ह्यात साडेतीन हजारपेक्षा अधिक कचरा वेचक महिला आहेत. रोज शहरात फिरून भंगार गोळा करून त्यांना आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवावा लागतो. Kolhapur जिल्ह्यात अवनी संस्थेच्या अनुराधा भोसले यांनी कचरा वेचक महिलांचं संघटन केलंय आणि त्यांच्या हाताला काम दिलंय. मात्र कचरा वेचकांच्या समस्या जाणून घेऊन प्रशासनानं आठ एप्रिल दोन हजार सोळाच्या घनकचरा व्यवस्थापन कायद्याची अंमलबजावणी करावी अशी अवनी संस्थेची मागणी आहे. पण त्याकडे शासनाचं दुर्लक्ष आहे. दुसरीकडे कचरा वेचक महिलांसाठी सहकारी संस्थेची स्थापना करण्यात आली असून या संस्थेला कचरा वर्गीकरणाचा ठेका द्यावा, अन्यथा महापालिकेच्या येत्या निवडणुकीवर बहिष्कार टाकला जाईल अशी भूमिका संस्थेच्या अध्यक्षा भारती कोळी आणि सचिव संगीता लाखे यांनी पत्रकार परिषदेत मांडली. यावेळी अनुराधा भोसले, वनिता कांबळे, बनाबाई कांबळे, अक्काताई गोसावी, संगीता लोंढे, सारिका भुरे, राजश्री नाईक उपस्थित होत्या.